बघा बादल कशी फिटनेस आहे. यो आहे आपला सर्जा, एक काल गाजून ठेवलेला सर्जा. आणि अर्जुन आता टॉपला पडतो, दादा सरकार नाव एकदम टॉपला बोलतो बाई. आणि हा आहे हिरा दादा सरकार. एवढ्या दावणीला नंदी आहेत बघा. भेटू बरं.
शूटिंग चालू आहे वाटतं.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपतीतला पहिला दिवस. गणपती बाप्पा सगळ्यांची इथं विराजमान झाले असतील. तर आज चाललो आपण विगरला मित्राची इथं पाया पडायला. तर बघू जमलं तर स्वर्गीय पांढरीशेठ फडके यांची इथं पण जाऊ दर्शन घ्यायला. तर चला आता जाऊ. काय चाललो आता बघा, अशी बुटा बिटा घालून आल्यात. चला.
या बायकांची हे घातले.
<laughs>
त्याला घरी मिळलीच नाही, बायकांची
राज काय वाईट आहे र.
नाही नाही चांगली, राहू दे, चांगले.
घातले. जाऊ चला आता, आपलाच मित्र आहे.
चला
ए गावार आहे का?
काही आलो इथं आता बघू पाला वगैरे काहीतरी घेता हो. इथं काय पेढे घेतलं का?
पेढे घेतलं,
पेढे घेतल्यात, मग नारळ घेता वाटतं. ए पाणीवाला घे,
थांब पाणी भरतो याच्यात.
<laughs> केली नको, नारळ घे. चला बघू नारळ वगैरे घेऊ. आलो इथं नेऱ्याला आलो, आता जवळच आहे, जाऊ मग. तर गाईज आलो इथं, अनुष फडके मित्र होता त्याच्या इथं पाया वगैरे पडायला, पाया वगैरे पडलो, बसलो इथं. नाश्ता पण आलाय. हा बघ आहे तिथं. आता जाऊ पंढरी फडकेंच्या इथं, बघू नेताय वाटतं बाई. चला जाऊ. तर गाईच पडलो इथं पाय वगैरे आणि आता चाललो दादा सरकारांच्या इथं. चला हा बघा गाडी, गाडी आमची तिथं होती, इथं कोणतर लावली वाटतं. चला जाऊ आता. तर गाईज आता आलो आतमध्ये. हा बघा एंट्री पण केली. आप्पांचा फोटो आहे बघा भिंतीवर. ती आता एंट्री बघू, पाय वगैरे पडून घेऊ.
तर काही झाला आता दर्शन वगैरे. बघा गुरुंना पण चला भेटू बरं.
शूटिंग चालू आहे वाटतं.
चला चला. तर काही झालं आता दर्शन वगैरे, मस्त असं दर्शन घेतला.
वीस संचित
गुरुनाथ फडके पण भेटला आपल्याला. आणि आता बोललो चला वाड्यावर जाऊ. बादल, तुफान, पक्ष वगैरे असतील वाड्यावर. तर बघा, बघायला भेटतील बैल पण तुम्हाला. चला वाड्यावर जाऊन येऊ आता. तर काही आता आलो बादलच्या वाड्याची इथं. बोर्ड बिड ह्या पाऊस पडतोय ना म्हणून बोर्ड ह्या केलाय. बैल आहेत बघा. बघा बादल कशी फिटनेस आहे. ह्यो आहे आपला सर्जा, एक काल गाजून ठेवलेला सर्जा. आणि अर्जुन आता टॉपला पडतो, दादा सरकार नाव, एकदम टॉपला बोलतो बैल. आणि हा आहे हिरा दादा सरकार. एवढा दावणीला नंदी आहेत बघा. बघा फिटनेस बघा कशी. हिरा नवीन नवीन खरेदी आहे वाटते हिरा दादा. आणि अर्जुन सध्या तर लय टॉपला बोलतो म्हणजे. सर्जा, सर्जा एक काल गाजवलेला सर्जा. बघा फिटनेस बघा बैलाची. आणि इथं आपला हुकमी एक्का दादा सरकारचा आहे बादल, रेस्ट घेते बघा. चार नंदी आहेत, पक्ष आणि तुफान वाटतं वरती आहेत. इथं चारच आहेत. आणि अर्जुन सध्या तर लय टॉपला बोलतो, लय टॉपला आहे. चला आता एक दोन व्हिडिओ बनवू, रील्स वगैरे, आणि जाऊ लगेच. हो का काही बालद्या पण बघू शकता इथं, बालदे वगैरे आहेत. सर्जा बघा, सर्जा हात लावून देत आहे बाबा. आणि तिकडं बादल. तर काही चालतो इथं. तर बादल आहे, तुफान आहे, अर्जुन टॉपमध्ये पालणार आहे एकदम अर्जुन आहे. आणि इथं हिरा दादा सरकार नवीन आहे वाटतं. तुफान आणि पक्षा घाटावर आहेत, त्यामुळे ते काय आपल्याला बघायला नाही भेटणार इथं. तर बघू घाटावरनं आल्यावर परत एकदा फेरी मारू. अचानक या झाला बेत की बघू चला वाड्यावर जाऊन येऊ. तर गेलतो आपण शेठच्या घरी, पाय वगैरे पडलो आणि आता आलो वाड्यावर. चला तर काही आता चाललो घरी. बघा लाईनीत उभं राहिलेत मस्त.
चला तर गाईज, बघितलं असेल बादलचा वाड्या. वाड्यामध्ये बादल होता, सर्जा होता, अर्जुन टॉपला पडतो, अर्जुन होता, हिरा होता. पक्ष आणि तुफान घाटा होतं, त्यामुळे काय आपल्याला बघायला नाही भेटलं. जर घाटावरून खाली आलं तर परत येऊ इथं वाड्याची इथं. शेटची इथं गेलतो आणि अचानक बेत झाला का वाड्यावर पण बैल. चला तर गाईज, हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.